नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अल्ट्रा केअर हॉस्पिटलच्या वतीने माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या सहकार्याने मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. अहमदनगरचे माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ यांच्यातर्फे डी एस पी चौक टॉप अप पेट्रोल पंपासमोर फकीरवाडा येथे अल्ट्रा केअर हॉस्पिटल येथे मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, मान, पाठ, गुडघे, कान, नाक, घसा, पोट आदी आजारांची सुमारे दोनशे पन्नास रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच थायरॉइड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर, कावीळ, फुफ्फुसाचे विकार, दमा, निमोनिया, संसर्गजन्य आजार, dengue, malaria, H I V, किडनीची टेस्ट, कॅन्सरची test, serum calcium, sugar, haemoglobin आदीची तपासणी संपूर्ण सुरक्षा केंद्र, जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्यामार्फत मोफत करण्यात आली असून यावेळी शिबिरास डॉक्टर रिया शेख, डॉक्टर अहद शेख, डॉक्टर सुरेंद्र पिंपळकर, डॉक्टर आलिया शेख, डॉक्टर बाविस्कर, डॉक्टर हसीना मुदस्सर शेख आदीसह तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते, अरबाज शेख, विनय इथे, सागर फुलारी, दीपक चौरे, आदित्य करपे, अथिफ शेख, फारुख शेख, गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले.
माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्र मंडळातर्फे अल्ट्राकेअर हॉस्पिटल येथे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये दोनशे ते अडीचशे रुग्णांनी या स- सेवेचा लाभ घेतला. आज सव्वीस जानेवारी या दिवसाचे औचित्य सा- साधून त्याच्या एक दिवसा अगोदर म्हणजे पंचवीस जानेवारीला हा शिबिर घेण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये दंतरोग, स्त्रीरोग, अस्थिरोग अ, अशा विविध रोगांवर अ, तज्ज्ञांनी आपले पेशंट तपासले आहेत व रुग्णांना त्यांची सेवा दिलेली आहे. आणि या अल्ट्रा केअर हॉस्पिटल मार्फत आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये असेच वे- वेगवेगळे शिबिर आयोजित करून सामान्य जनतेला आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्ते, मी डॉक्टर शाहरुख सिद्दीकी. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अल्ट्राकेअर हॉस्पिटल यामार्फत आयोजित सर्व रोग निदान शिबिरामध्ये आपल्याकडे आज थायरॉइड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर विकार, फुफ्फुसाचे विकार, संसर्गजन्य रोग, किडनी टेस्ट, गुप्तरोग, शुगर, लिपिड प्रोफाईल इत्यादी अ, रोगांवर व तपासणी आपल्याकडे मुक्त करण्यात आल्या आहे व त्याचा अ, पुढे फॉलोअप पण आपल्याकडे व्यवस्थितपणे आणि अ, योग्य दरात घेतला जाईल.
हेलो, मैं मैं डॉक्टर गुलनाज अ, शेख, मैं M B B S D G O. आज अल्ट्रा केयर हॉस्पिटल में छब्बीस जनवरी आज के दिन हमने एक बड़ा शिविर रखा था मुफ्त, अ, जिसमें कि हम लोगों ने जो स्त्री स्त्री रोग के जो भी प्रॉब्लम्स थे, जैसे म- महीना बराबर नहीं आना, जिसको प्रेगनेंसी की तकलीफ है, प्रेगनेंसी जिसको नहीं रह रही है, या तो फिर प्रेगनेंसी की जो ट्रीटमेंट है, जो नौ महीने तक डिलीवरी तक की जो ट्रीटमेंट है, वो हमने यहाँ पे फ्री में उनको चेकअप किया है और उनका कम से कम रेट में, जैसा सिजेरियन भी अ, कुछ नाइनटीन थाउजेंड के आसपास अ, और नॉर्मल डिलीवरी टेन थाउजेंड के आसपास। जो शिविर में जिसने नाम डाला है, तो वो हिसाब से हमने उनको अ, नौ महीने तक डिलीवरी के लिए यहाँ पे उनका नाम नोंदणी की है। और ऐसा ही हम लोगों ने जैसे ट्रीटमेंट दिया है, तो उसका अच्छा रिस्पॉन्स हमको इस शिविर के दौरान मिला है। तो इसमें हमारे doctor Hasina madam, doctor Yogita madam, इनका बहुत बहुत बड़ा हमारे इसमें अ, शिविर में doctor Hasina madam, doctor Yogita madam का बहुत सहकार्य हमको रहा है और इसी तरह हम लोग हर महीने ऐसे कैंप ऑर्गेनाइज करते रहेंगे। इसके बस हो गया.
सिस्टर.
अ, मी डॉक्टर आहद शेख. अ, आज अल्ट्राकेअर हॉस्पिटल पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज इथे मोफत आरोग्य शिबिर अ, आयोजित केला होता. अ, या शिबिरमध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारचे जितके पण अ, जसे गायनॅक्स, जनरल मेडिसिन, सर्जिकल, पोटाचे, डेंटल आणि बाकीचे जितके पण लॅब टेस्ट आहे, आज यात या शिबिरमध्ये फ्रीमध्ये आयोजित केला होता. अ, यात आम्ही जितके गोरगरीब लोक आहे त्यांना जितकं फायदा होत असेल ते आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. बाकीचं त्यात.
नमस्कार, मी doctor Yogita Darekar Pawar, M B B S M S gynae. आज सव्वीस जानेवारी रोजी आरोग्य शिबिराचं औचित्य साधून आम्ही अ, गरजू स्त्रियांची स्त्रियांचे आरोग्यविषयक प्रश्न ऐकून घेतले व त्यावर योग्य उपचार त्यांना अ, सांगितले आहेत. अल्ट्राकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे आपण चोवीस तास स्त्रीरोग अ, विभाग चालवतो. इथे आपण पाळी संबंधीचे आजार, अ, किशोरवयीन मुलींचे आजार, त्यानंतर प्रसूती तसेच सिझेरियन असे फॅसिलिटीज आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. या सर्व फॅसिलिटीज अतिशय सवलतीच्या दरात इथे अवेलेबल आहेत. तरी सर्वांनी याचे अ, लाभ घ्यावा अशी आमची इच्छा आहे. इथे चोवीस तास गायनेकोलॉजिस्ट, स्त्रीरोग तज्ज्ञ अवेलेबल आहेत, तो आपल्या सेवेसाठी अवेलेबल आहे. डॉक्टर गुलनाज शेख, डॉक्टर योगिता दरेकर, डॉक्टर हसीना शेख या आपल्यासाठी आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत.
पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अल्ट्राकेअर हॉस्पिटलमध्ये सर्व निदान शिबिर आयोजक आयोजित केलं होतं. अ, त्यातमध्ये वेगवेगळे प्रकारचे टेस्ट, डेंटल, गायनॅक, मेडिसिन सर्व प्रकारचे टेस्ट आणि चेकअप झाले होते. अ, यातमध्ये अ, नाहीतरी दोनशे अडीचशे लोकांनी याचा लाभ घेतला आणि यातमध्ये जितके पण ब्लड टेस्ट आहे त्यात ते पण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलं होतं पेशंटला आणि इव्हन जितके पण मेडिसिन्स आहेत ते पण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलं होतं पेशंटला.